कोलाड येथे नव्या कायद्यांच्या कार्यशाळा प्रशिक्षणाला सामाजिक संस्था, विद्यार्थी, नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. कोलाड पोलीस ठाणे व कायदेतज्ज्ञ ॲडव्होकेट समीर सानप यांच्या विशेष सहकार्यातून द ग तटकरे माध्यमिक हायस्कूल येथील सभागृहात कोलाड येथील परिसरातील सामाजिक संस्था, विद्यार्थी तसेच नागरिकांसाठी बुधवार पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नवीन लागू करण्यात आलेल्या कायद्यांच्या अनुषंगाने कार्यशाळा प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. याला परिसरातील सामाजिक संस्था, विद्यार्थी व नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कोलाड पोलीस स्टेशन आणि ॲडव्होकेट समीर सानप यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेल्या कार्यशाळा प्रशिक्षणात कोलाड पोलीस ठाणे सहपोलीस निरीक्षक नितीन मोहिते, ॲडव्होकेट समीर सानप, पोलीस उपनिरीक्षक नितीन चौधरी, रोहा तालुका राष्ट्रवादी महिला अध्यक्षा प्रीतमताई पाटील, हायस्कूलचे प्राचार्य तिरमिले सर, गोवे तंत्रनिकेतन कॉलेजचे प्राध्यापक विश्वास देशमुख, विनायक पोटफोडे, संजय कुर्ले, विजय सानप, सहदेव कापसे, चिले हायस्कूल मुख्याध्यापक दीपक जगताप, पोलीस पाटील गणेश महाडिक, पत्रकार श्याम लोखंडे, विश्वास निकम, नंदकुमार मरवडे, अजय परदेशी, आशिष कोठारी, जीवनधारा संस्था प्रतिनिधी गुलाब वाघमारे, दगडू बामुगडे, प्रवीण गांधी, संजय तेलंगे, विजय शिंदे, सहदेव कापसे, अजय लोटणकर, संतोष निकम, मारुती वाळंज ठोंबरेसह मान्यवर व अधिक कार्यक्रम हा लोकप्रतिनिधी, पोलीस पाटील, रेस्क्यू संस्थेचे प्रतिनिधी, S V R S S टीमचे सागर दहिंबेकर, प्रमुख विविध शाळांचे मुख्याध्यापक व शिक्षक, बचत गट प्रतिनिधी, पत्रकार अधिक सुमारे दोनशेहून अधिक नागरिकांनी त्याचे उच्च माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी उपस्थिती राहून या प्रशिक्षण कार्यशाळेत सहभाग नोंदवत लाभ घेतला. उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलेल्या या नव्या अंमलात आणलेल्या कायद्याविषयी आयोजित करण्यात आलेल्या कार्यशाळा प्रशिक्षणास कायदेतज्ज्ञ ॲडव्होकेट समीर सानप यांनी भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस, भारतीय नागरिक सुरक्षा दोन हजार तेवीस, भारतीय साक्ष्य संहिता दोन हजार तेवीस, ज्येष्ठ नागरिक आधार या घटनेतील बदलते कायदे, त्यांची अंमलबजावणी तसेच त्यातील तरतुदी यावर मौलिक मार्गदर्शन करा. सरकारच्या विविध नवीन योजना, शैक्षणिक, शेती, सामाजिक, पेन्शन, त्याचबरोबर नव्या अधिक योजना यांचा अधिक लाभ घ्या असे सांगितले. तर पोलीस निरीक्षक नितीन मोहिते यांनी देखील मार्गदर्शन करताना सांगितले की बदलते नवीन कायदे, त्यातील तरतुदींची अंमलबजावणी करणे गरजेचे आहे. तसेच विविध प्रकारच्या सरकारच्या योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहनही याप्रसंगी केले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पोलीस स्टेशनच्या माध्यमातून शाळेतील विद्यार्थ्यांसाठी अंमली पदार्थ याविषयी विशेष लेखन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेतील विद्यार्थ्यांचे विशेष कौतुक करत पारितोषिक तसेच ॲडव्होकेट समीर सानप, स्थानिक रेस्क्यू टीम सागर दहिंबेकर, पत्रकार विश्वास निकम, गुलाब वाघमारे यांनी सामाजिक क्षेत्रात विशेष उल्लेखनीय कामगिरीबद्दल यांचे याप्रसंगी आयोजकांच्या वतीने सन्मान करण्यात आला. सदरच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नंदकुमार मरवडे यांनी केले, तर कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने व आभार प्रदर्शनाने करण्यात आली. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अंमलदार नरेश पाटील व पोलीस टीमने अथक परिश्रम घेतले.
स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी अजय परदेशी, रोहा, रायगड.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.